हॅलो, कसा आहेस मित्रा?
कसा असणार, वेड लागायचं बाकी आहे आता, वैताग आलाय या आयुष्याचा.
का रे, काय झाले?
अरे काय सांगू, दिवसातून 10 वेळा फिल्टर साफ करून वेड लागायचं बाकी आहे आणि आता तर फिल्टर बंद झाला आहे.
अरे भाऊ, तू खूप जुनाट पद्धतीचा फिल्टर वापरत आहेस. तुला नव्या दमाचा, सर्व काम स्वतः करणाऱ्या हायक्रेल फिल्टरबद्दल माहीत नाही वाटतं. हा फिल्टर लावल्यानंतर तीन वेगवेगळे फिल्टर लावायची आवश्यकता नाही. हायक्रेल फिल्टर कधीही ब्लॉक होत नाही. एकदा लावल्यानंतर वारंवार फिल्टर काढून साफ करायची गरज नाही. वॉल फिरवले की आपोआप फिल्टर साफ होतो. हायक्रेल फिल्टरमुळे लॅटरल पाईप कधीही ब्लॉक होणार नाही. हायक्रेल फिल्टर पूर्णपणे मेंटेनन्स फ्री आहे आणि जागा पण कमी लागते व फिल्टर काढून साफ करायचा लेबर कॉस्ट वाचतो. हायक्रेल फिल्टर लावल्यानंतर इनलेट आणि आउटलेटवर दाब येत नाही.
आता लगेच लावतो बघ हायक्रेल फिल्टर. तुम्ही कधी लावताय मग हायक्रेल फिल्टर?